दीदी आहे ना.
बघा, तुम्हाला तर काही भेटायला नाही मिळालं, पण मी आली आहे.
झाली झाली म्हणून.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आजची सकाळ ना थोडी वेगळीच आहे, म्हणजे एक्साइटमेंट पण आहे. कालपर्यंत डोक्यात जरा वेगळ्याच गोष्टी चालल्या होत्या, पण आज फायनली ती गोष्ट एक पूर्ण करायची आहे. एक्सायटेड खूप जास्त आहे मी. कशासाठी काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. पण बघा, आज बाल्कनीमध्ये खूप छान मस्त मोगऱ्याला सुद्धा फुलं आली आहेत आणि एक एक जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये येतात ना, तेव्हा त्याच्या जवळून जरी जावं ना किंवा उभं राहिलं ना, तर खूप मस्त त्यातून असा सुगंध इतका येत असतो ना मोगऱ्याचा. तेव्हा मला असं वाटतं की बरंच झालं, माझ्या डोक्यात जी एक अशी मेंटॅलिटी होती की मोगऱ्याला जास्त फुलं येत नाही असं तसं, तर ती आता निघाली. आणि जे झालं ते बरंच झालं की मी मोगऱ्याचं झाड पण जे आहे ते माझ्या बाल्कनीमध्ये ॲड केलं आहे. आणि बाकी सगळी झाडं तर तुम्ही आता बघतच आहात. खूप मस्त सकाळी यांना बघून प्रसन्न वाटतं. हां, तर आम्ही जे आहोत ना, आज कुणाला तरी भेटायला चाललोय. म्हणजे माझं फिक्स होतं की जायचंय जायचंय जायचंय, पण म्हणजे आयत्या वेळेला कालच्या दिवशी पियाच्या प्रोजेक्टमुळे असं झालं की असं वाटत होतं की काही जायला मिळणार नाही, कारण तिचं प्रोजेक्ट पण करणं इम्पॉर्टंट होतं. सो टीचरला मेसेज टाकला होता आणि रिप्लायच काही टीचर तिकडनं देत नव्हती. रात्री खूप उशिरा जो आहे त्यांचा तिकडून रिप्लाय आला की ठीक आहे, तुम्ही जे आहे ते मंडेला जे आहे ते सबमिट करू शकता म्हणून. मग म्हटलं ठीक आहे जाऊयात. म्हणजे आम्हाला जे आहे मी जास्त एक्सायटेड किंवा पिया सुद्धा, कारण आपण व्हिडिओ बघत असतो. सो आम्ही भेटण्यासाठी जे आहेत खूप जास्त एक्सायटेड आहे, पण त्यांच्यासोबत अजून दुसऱ्या जे आहे ना एक दोन अजून क्रिएटर्सला मला भेटायचं आहे. सो असा एक गेट टुगेदर जो असतो ना तसा प्लॅन केलेला आहे. मी आता नाव वगैरे काही सांगत नाही, मला माहिती बाकीच्या लोकांनी ओळखलं असेल की मी कुणाला भेटायला चालली आहे ते, पण मी खरंच एक्सायटेड आहे. कारण ना ॲज अ म्हणजे असं आपण कुणाचं तरी चॅनल फॉलो करतो, त्याला बघतो, पण त्याच्यानंतर आपली ओळख पण त्यांच्यासोबत होऊन जाते. आपल्यापेक्षा मोठे क्रिएटर असतात आणि आपल्यापेक्षा म्हणजे जास्त अनुभव पण असतो त्या याच्यामध्ये, आणि तरी आपल्याला एवढा छान त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळतो. तर ते एक असा एक चांगला व्यक्ती म्हणून पण मला भेटण्याची जास्त म्हणजे खूप जास्त उत्सुकता आहे. आणि पिया तर बस छोटा बेबी असले की तिला खेळायला पाहिजे, आणि तशी खरंच ती जी आहे ना इतकी क्यूट आहे ती, तिची स्माईल पण एवढी क्यूट आहे. म्हटलं चला, आमच्यासाठी तर प्रवास खूप लांबचा आहे, म्हणजे जवळजवळ कमीत कमी म्हणजे दीड तास तरी जे आहे त्यांच्या घरापर्यंत पोहोचायला लागतील. आता ट्रॅफिकवर डिपेंड आहे. सकाळी आता वाजलेले आहेत साडेनऊ. मी आता पोहे बनवायला सुरुवात करते. पोहे खाल्लं की मग तयारी करू आणि लगेच निघायचंय. सो I hope आजचा व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी पण वेगळा असणार आहे, माझा एक्सपिरियन्स पण जो आहे तो भरपूर वेगळा असणार आहे. सो चला बघूयात पुढे काय काय होतं, किती मला रेकॉर्ड करायला मिळेल हे तर मला काही माहित नाहीये, पण एन्जॉय करूयात आणि थोडं काही शिकण्याचाही प्रयत्न करेल, कारण एक्सपिरियन्स आहे त्यांच्याकडे.
आणि हो, आपल्या क्षेत्रातल्या व्यक्तींना जेव्हा आपण बघतो म्हणजे भेटतो ती एक्साइटमेंट थोडीफार असतेच. आणि तुमच्यापैकीही काही लोक त्यांना फॉलो, काही लोक आहेत म्हणजे भरपूर लोक फॉलो करत असतील, <laughs> गपडा भरपूर लोक फॉलो करत असतील आणि भरपूर कमेंट पण यायच्या मला मागे की दीदी तू त्यांना कधी भेटशील म्हणून. सो फायनली आज आम्ही भेटायला जाणार आहोत. आमची एक्साइटमेंट तर तुम्ही बघतच असाल. पिया खूप जास्त एक्साइटेड आहे. सकाळी उठल्यानंतर तिला जेव्हा सांगितलं की पिया आपण जातोय म्हणून, ती एवढी खुश झाली होती. सकाळी उठून मम्मा लवकर हेअर वॉश कर, मला जुनेच कपडे दे, नाहीतर मग सगळं हेअरचं पाणी ड्रॉप होतं आणि ते खराब होईल. इतकी एक्साइटमेंट आमची जी आहे ना ती चाललेली आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. सो चला आता आम्ही मस्त पटपट पटपट आवरतो आणि तयारी डायरेक्ट आपण प्रवासाला सुरुवात करूयात. तसं तर मी तुम्हाला सांगितलंच की मला पोहे बनवायचं होतं घरीच, पण त्यांचं असं म्हणणं होतं पियाच्या पप्पांचं की नको जाऊ दे, धावपळ होईल, कारण मला नंतर त्यांच्या जेवणाचं पण थोडं प्रिपरेशन करून ठेवायचं होतं आणि मग त्याला पण सगळ्या गोष्टींना वेळ लागतो, घर पण व्यवस्थित आवरून जा, त्यामुळे जे आहे ना गडबड होईल असं त्यांना वाटत होतं. मग म्हणले की पोहे आपण बाहेरून आणूयात म्हणून मग ते बाहेरूनच घेऊन आलेले होते आणि म्हटलं तेवढे माझे पंधरा वीस मिनटं वाचतील आणि मग पोहे बनवणं नाही म्हणजे मग आपल्याला त्याचं भांडेकुंडी पण सगळी काही निघत नाही. सो तो सगळाच वेळ वाचतो आणि तेवढ्या वेळेत मी माझ्या व्हिडिओचे कामं म्हणा किंवा घरातलं एक्स्ट्रा काम करू शकते, कारण मला माहिती आहे येईपर्यंत मला सायंकाळ होणार आहे आणि तिकडून आल्यानंतर पण सगळी बॉडी जी असणार आहे ती पेन करणार आहे, कारण प्रवास जो आहे तो आपल्या स्वतःच्या व्हेकलने जाणं किंवा ऑटो वगैरे करून जाणं यामध्ये थोडा डिफरन्स असतो. सो मग आम्ही बाहेरूनच पोहे मागवलं होतं आणि आता पोहे खाता खाता माझं स्क्रोल करणं चालू आहे या गोष्टीसाठी की म्हणजे कालपर्यंत जसं मी तुम्हाला सांगितलं ना की फिक्स नव्हतं जाणं आणि मला असं वाटत होतं की कालच्या दिवशी आपण जे आहे म्हणजे आम्ही तिघंजण बाहेर जाऊ, काहीतरी मस्त एखाद्या गिफ्ट शॉपीवरून गिफ्ट वगैरे आणू, पण पियाच्या पप्पांचं एवढं हेक्टिक शेड्यूल होतं कालच्या दिवशी, म्हणजे आम्ही तर रात्री झोपलो ते त्यांचं काम करतच होते, एवढं जे होतं त्यांचं काम चालू होतं. म्हणून मी ऑनलाईन स्क्रोल करत होते की काहीतरी झटक्यात काहीतरी मागवून घेऊया, चॉकलेट्स वगैरे, म्हणजे मला ॲज अ गिफ्ट जे आहे ते देता येईल. आणि मला एका सबस्क्रायबरची खूप कमेंट येते की तू आयब्रो कशा फील करते मला दाखव. खरं तर मला दाखवायला पण असं वाटत होतं की मी काहीच विशेष करत नाही तर काय दाखवू. तर माझ्याकडे हे आयशॅडो पॅलेट आहे, म्हणजे तुम्ही कुठलेही घेऊ शकता. त्यामध्ये जो ब्लॅक कलर आहे ना तर तो मी आयशॅडोचा तो यूज करते आणि असं फ्लॅट थोडा ब्रश असतो ना त्याच्या मदतीने मी जे आहे ते फील करून घेते. तशा माझ्या आयब्रो ना म्हणजे डार्क आहेत खूप, पण थोड्याशा ज्या म्हणजे असं आपण म्हणतो ना की जिथे आपण टिकली लावतो तिथं स्टार्टिंग पॉईंटला थोड्या अशा म्हणजे डार्क आहे केस खूप माझे एकदम ब्लॅक कलरचे, पण थोडे विरळ आहेत, मग मी तिथे फक्त फील करून घेते, बाकी मला दुसऱ्याकडे काही जास्त गरज पडत नाही. पण सिम्पल तुम्हाला म्हणजे क जी आयब्रो पेन्सिल असते ती यूज करायची नाही आहे किंवा अगदी अगदी जास्त पण तुम्हाला अशा फील नाही करून घ्यायच्या ना, तर मला असं वाटतं की तुम्ही असं ब्लॅक कलर जो आहे ना तो यूज करून घेऊ शकतात किंवा फक्त ब्लॅक कलरची पण आयशॅडो अशी छोटीशी पॅलेट मिळते. मी मागच्या वेळेस पण ऑर्डर करण्याचा प्रयत्न केला पण ते वेगळंच काहीतरी निघालं, तर मी यातूनच यूज करते. मी आता मागवेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. मला असं वाटतं की असं आयब्रो छान फील असते ना स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत तर असं लुक छान दिसतो, असं म्हणजे म्हणतो ना त्याला एकदम असा थोडा उठावदार असे डोळे दिसायला लागतात.
तर म्हणजे आता मला आवडतं आहे, पहिले काय आवडायचं नाही. आणि जसं जसं एज बदलत जातं, एक्सपिरियन्स येत राहतो, तशा गोष्टीही बदलत जातात. चला असो, आता इथे पटपट तयारी चाललेली आहे. बरेच दोन चार कपडे ट्राय केल्यानंतर शेवटी माणसांपुढे हात टेकावे लागतात. त्यांचं चाललं होतं की हा नको, हाच घाल, हा नको, आणि असं करता करता शेवटी मी हा जुना काढला आणि हाच ड्रेस घातला. म्हटलं जाऊ दे, कम्फर्टेबल पण असायला हवं आपण, म्हणून मग मी हा ड्रेस घातला. आणि पियाची नेहमीची आवडीची पॅन्ट ही कार्गो, त्यावर शर्ट कुठलंही दिलं की ती अगदी एकदम कम्फर्टेबल असते. आणि हो, आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ते माझ्या आयुष्यात पहिल्यांदा होतं आहे. असं भेटण्याची उत्सुकता तर आहेच बघा. आणि पिया आणि मी पहिल्यांदा असं होतं आहे, म्हणजे ती आता सात वर्षाची झालेली आहे, साडेसात वर्षाची, पण मी तिला घेऊन एकटी असं कुठेच बाहेर गेलेली नाही आहे किंवा तिला सोडून पण असं ॲटो केली आहे, कुठेतरी गेली आहे, असं मी कधीच केलेलं नाही आहे. म्हणजे ती नसताना मी जॉब एक दोन महिने जॉब केला आहे तेव्हा एकटी जायची फक्त. त्या व्यतिरिक्त नेहमी माझ्यासोबत म्हणजे पियाचे पप्पा असतात. एखादा कुठे गेलीच असेल तर मम्मी वगैरे असली की मग जाते, पण एकटी पियाला घेऊन मी कधी गेलीच नाही. तोही एवढा लांबचा प्रवास की ॲटो जे आहे ते ओलाने बुक करा आणि मग पुढे जा, तिथून पण आपल्याला बुक करून यायचं आहे. सो हा एक्सपिरियन्स पण माझ्यासाठी ना खूप असा वेगळा होता. भेटण्याचा तर होताच, मला वाटलं नव्हतं की मी कधी यूट्यूब स्टार्ट करेल आणि त्यानंतर अशा मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सला जे आहे ते भेटणार आहे मी. सो आतापर्यंतही तुम्हाला समजलं नसेल तर सांगते की मी एका यूट्यूबरला भेटायला चालली, जिला तुम्ही छान ओळखत असाल. आणि मला माहिती आहे अशा किती बायका आहेत माझ्यासारख्या ज्या कधीही त्यांनी एकटा प्रवास केलेला नाही. म्हणजे माझी मम्मी जर बघितलं तर तिने कधीच कुठे एकटी गेली नाही. ती अशा ठिकाणी गेली आहे की तुम्ही घरून बसवून दिलं आणि उतरताना कोणतरी तिला पिकअप करायला आलं आहे, अशी ती फक्त गेली, असं एकटी कुठेच गेलेली नाही आहे. सो मी पण काइंड ऑफ तशीच होती, पण आता थोडं जे आहे वाटतं माणसाला की आपणही गेलं पाहिजे आणि सवय असली पाहिजे आपल्यालाही. म्हटलं चला. आणि हा एक्सपिरियन्स पण माझ्यासाठी खूप मोठा होता की आपण एकट्याने कुठेतरी जातोय पियाला घेऊन. जे लोक नेहमी फिरतात त्यांना तर काही वाटणार नाही. ज्यांनी कोणी हा एक्सपिरियन्स लाईफमध्ये पहिल्यांदा घेतला असेल ना तर ते मला नक्कीच समजून घेऊ शकतात. आणि फायनली ज्यांना भेटण्यासाठी आम्ही आलो होतो तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. आम्ही उघडतो.
आम्हाला मनूमुळे बाहेरून जावं लागतं.
ये चल, इथे लाडू कसा आणला?
कोण आलं मनू? ये या.
हाय, आम्हाला नाही ओळखत, आम्ही खूप एक्सायटेड होतो. काढ इथेच काढ.
चल चल चल, आतमध्ये चल बेटा.
दीदी तुझ्यासोबत खेळायला आली आहे.
दीदी ये ना.
ये.
या
बघा, तुम्हाला तर काय भेटायला नाही मिळालं, पण मी आली आहे.
बसा.
मला किती छान वाटतं. ये तू इकडे ये.
आम्ही काय आणलं तुझ्यासाठी?
तर हो, मी भक्ती छेडेला भेटायला आली होती. यानंतर पण आम्हाला अजून भरपूर जणांना भेटायचं आहे, तुम्हाला दाखवेलच मी पुढे व्हिडिओमध्ये. पण खरंच सांगते मी, इतका छान एक्सपिरियन्स होता हा. तिला बघितल्यानंतर असं वाटलं की अगं तू व्हिडिओपेक्षा तर रिअलमध्ये खूपच छान दिसते, खूप सुंदर आहे ती. आणि तिची मुलगी इतकी गोड आहे, म्हणजे जशी ती व्हिडिओ दिसते ना तशीच आहे छान. तिची स्माईल पण खूप छान आहे.
इन शॉर्टमध्ये जर भक्तीबद्दल काही सांगायचं म्हटलं ना तर ती यूट्यूबर तर छान आहेच, पण ना त्यासोबत ती एक पर्सन म्हणून खरंच खूप छान आहे, हेल्प करणारी. खरं सांगते मी, म्हणजे मला वाटलं नव्हतं की तिच्यासोबत फोनवर बोलून, म्हणजे मी तिच्यासोबत बऱ्याच वेळा फोनवर बोलली आहे की मला काही नडलं तर काय कसं करू वगैरे. मी आता एकदम हक्काने तिला सांगू शकते आणि ती त्याचा रिस्पॉन्स पण त्या पद्धतीने एकदम जेन्युअन आणि डीपमध्ये जाऊन देते, असं वरवर सांगून देत नाही. सो छान आहे तिचा स्वभाव. आणि तिकडे गेल्यानंतर पिया आणि मनूची मस्ती चाललेली होती. आम्हाला इथून ना पुढे पण जायचं होतं, त्यामुळे मग आणि काय होतं ना की आपल्याला पुढे पण कुठेतरी जायचं आहे, त्यातल्या त्यात आपल्याला एवढं सगळ्या गप्पा असतात आपल्याला मारायला, त्यामध्ये व्हिडिओ पण करा, मुलांची गडबड चाललेली असते, तयारी पण करायची आहे. सो हे सगळं ना ते कॅमेरामध्ये कैद करणं काही शक्य होत नाही. आणि तेव्हा असं वाटतं की जाऊ दे यार, याला राहू दे साईडला, पहिले ना आपण छान जे आहेत ना पहिले गप्पा करूयात, ते महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला पण एक्साइटमेंट असते, आपल्यालाही जे असतं ना ते बोलून घ्यायचं असतं, गप्पा मारायच्या असतात आणि वेळ महत्त्वाचा खूप कमी असतो आपल्याकडे. दोन अडीच तास होते फक्त मला तिच्या घरी राहण्यासाठी, पण आम्ही छान एन्जॉय केला तेवढ्या वेळामध्ये. जे काही आपल्या सगळ्या बायकांचे कामं असतात त्याच्यासोबत आमचे गप्पा मारणे जे होते ते कंटिन्युअस चालू होत्या. पण मला खरंच खूप छान वाटलं तिच्या घरी येऊन. म्हणजे मी ना माझं असं आहे की एखादा व्यक्तीच फक्त असा असतो की मी त्याच्यासोबत ना थोडं असं मनमोकळं बोलू शकते, नाहीतर असं म्हणजे ते वाईब जे असतात ना त्या मॅच झाल्यात ना तर आपण आपल्या पास्टबद्दल म्हणा, आपल्या फ्युचरबद्दल म्हणा किंवा एकदम मनमोकळेपणाने जर काही सांगायचं आहे ना तसं खूप सगळ्याच लोकांसोबत मी बोलू नाही शकत. मला सुचत पण नाही की मी काय बोलू असं, अशातली मी पर्सन आहे. पण तिच्यासोबत माझं बोलणं होऊन जातं. अगदी आम्ही पहिल्यांदा फोनवर बोललो ना तेव्हा पण अगदी फ्रँकली मी तिच्यासोबत बोलत होती. म्हणजे त्या वाईब्स मॅच झाल्याशिवाय ना माझं असं कुणासोबत सांगावंसं मला एवढं जास्त वाटत नाही किंवा विचारावंसं वाटत नाही. पण हिच्यासोबत असं काही नाही, मी एकदम छान निवांत बोलू शकते, गप्पा करू शकते.
अरे बघ ना इकडं.
मानू, ओ वाव. <laughs> काय लावलंस ती पण असं नाही म्हणते का व्हिडिओ करायला?
हा, तिला पाहिजे तो.
व्हिडिओ करायला नाही म्हणते
आता टीव्ही बंद केली ना.
काय? दीदी काय करते? दीदी काय करते? तिचं हुड हा हुबा पण घे जरा.
एक छोटस गिफ्ट.
बोलू.
लगेच नको उघडू, राहू दे.
ए, इथं माझं आहे. मी का देऊ तुला?
घे तिच्याकडून म्हणू, देऊ नको तिला.
मनू, तिने तुला चॉकलेट दिलं होतं ना, मग ते गिफ्ट तिच्यासाठी. हा,
रिक्षामध्ये करून
रिक्षामध्ये खोलणारच.
रिक्षामध्ये करू.
काय?
ती बघ ती किती एक्सायटेड आहे बघण्या. गिफ्ट मिळालेलं आहे आणि ते पण क्राफ्टचं म्हटल्यावर पियाची एक्साइटमेंट तर अनादर लेव्हल होती. म्हणजे तिला आताच ओपन करू की काय असं झालेलं होतं. म्हणजे मुलांना गिफ्ट मिळालं आणि त्यातल्या त्यात ते त्यांच्या आवडीचं असल्यावर मग त्यांचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. चला तर आम्ही आता पुढे जे आहे ते जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर आम्हाला अजून बाकीच्यांना पण भेटायचं होतं. त्यातल्याही बऱ्याच लोकांना तुम्ही ओळखत असाल, मला माहिती आहे. आणि मी त्यांना पण कधी भेटेल ना हे मला खरंच वाटलेलं नव्हतं. माझी भक्ती थ्रूच त्यांच्यासोबत पण ओळख झाली. म्हणजे मी जर मला नाही वाटत, म्हणजे माझं असं वाटतं की एखादा मोठा यूट्यूबर आहे किंवा ज्याचे फॉलोअर्स खूप जास्त आहेत इन्स्टावर, आपण त्यांना स्वतःहून बऱ्याच वेळा डी एम वगैरे केला ना त्यांचा काही रिप्लाय वगैरे येत नाही.
सो मला असं वाटतं की काय कोणी करणार नाही म्हणून मी कोणाला असं मेसेज वगैरे पण काही करत नाही किंवा बोलण्याचा प्रयत्न पण जास्त करत नाही की चला बाबा आपलं आपलं काम करा. पण हिच्यामुळे जे आहे ते मला बऱ्याच लोकांशी आता ओळख झाली आहे आणि बऱ्याच नवीन गोष्टीही शिकायला मिळतात की कोण काय कसं करतंय, कसं कसं चाललंय, अजून आपण काय करू शकतो, तर हे सगळं. आणि पियाची तर एक्साइटमेंट एवढी होती की तिने ॲटोमध्येच जे आहे ते तिने तिचं पूर्ण जे आहे ते अनबॉक्सिंग करून टाकली गिफ्टची, कारण तिला माहीत जेव्हा पडतं ना की माझ्या आवडीचं यामध्ये गिफ्ट निघणार आहे, मग तिच्याने ते थांबलं जात नाही आणि मुलं असेच करतात की बघूयात यामध्ये काय आहे म्हणून. इकडे पोहोचल्यावर ना म्हणजे मनू एवढी तुरतुर तुरतुर पुढे चालली होती, जसं तिला ॲड्रेस माहीत होता. आम्ही मोबाईलमध्ये शोधतोच आहे की आम्हाला जायचं कुठे आहे, पण ती मात्र चालली आहे पुढे. तिची मम्मी तिच्या मागे धावते आणि ती पुढे धावते, असा त्यांचा जो होता तो प्रकार चाललेला होता. म्हटलं चला आई आणि लेकीची ही सगळी गडबड दाखवली पाहिजे की सगळं हँडल करा. हे शक्य नसतं, कुठल्याही बाईला शक्य नसतं की मुलांना हँडल करा, त्यानंतर जे आहे एखादं आपण काम करतोय त्यालाही हँडल करा. पण खरंच सगळ्याच बायका हे खूप जास्त जे आहे ते मेहनतीने करत असतात. मग ते घरात बसून एखादं काम करणार असो किंवा बाहेर जाऊन जॉब करणारी एखादी बाई असो, सगळ्यांनाच हे खूप अवघड होतं, पण तरीही हसत खेळत आपण हे सगळं मॅनेज करून घेत असतो. फायनली मनू तिच्या मम्मीच्या हाती लागलेली आहे आणि आम्ही आता तिला करेक्ट मार्गावर जे आहे ते घेऊन चाललो आहे. खूपच गोड आहे ती, ती दिसते ना त्याच्यापेक्षा जास्त गोड आहे. तिची स्माईल, तिचं थोडंफार बोलणं, तिचं चालणं, सगळंच ॲक्शन वगैरे खूप छान आहे.
दे दे मला दे.
घे ना.
सगळं कुठून आली चप्पल? या या या. तू सुट्टीला आली स्कूलला? नाही नाही बाबा.
यांच्यामधून ह्या सगळ्या जणींना तुम्ही ओळखत असाल, कारण काही यूट्यूबवर आहेत तर काही इन्स्टावर देखील आहेत. मी त्यांच्या I D वगैरे जे आहे ना ते सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, तुम्ही जाऊन चेक करून घेऊ शकतात. कोणाचं काही हो, मुलांना मस्त खेळायला खेळणी मिळाली की झालं. पिया जरा मोठी होती त्यांच्यामध्ये, बाकी सगळेच लहान होते, पण तिलाही ऑप्शन नसल्यामुळे तीही करत होती एन्जॉय. आणि नाहीच काय मिळालं तर असतोच मुलांकडे मोबाईल ऑप्शन. पण आमच्या गप्पा वगैरे इतक्या छान चालू होत्या, म्हणजे प्रत्येकाकडे काही ना काही वेगळा एक्सपिरियन्स असतो, ते शेअर करणं घराबाबतीत असो किंवा मग आपण जे काम करतोय त्याच्या बाबतीत असो, मुलं आहेत सगळ्यांची लहान मुलांच्या बाबतीत असो. सो ते सगळं बोलण्यामध्ये बऱ्याच वेळ आमचं व्हिडिओसुद्धा घ्यायचं राहून गेलेलं की म्हणून खूप कमी शॉर्ट जे आहेत ना ते माझ्याकडे आले. माझ्याकडेच काय कुणाकडेच एवढे जास्त नसतील, प्रत्येकाने तेवढेच छोटे आठवलं की थोडं घ्या फक्त. सो तेवढंच कमी जे आहे ते घेतलेलं आहे, कारण गप्पा जे असतात ना ते कंटिन्यू चाललेले असतात आणि आपण विसरून जातो की आपल्याला हे पण काहीतरी करायचं होतं. आम्ही जेवणासाठी ना मस्त पनीर चिली आणि दोन प्रकारच्या बिर्याणीज मागवलेल्या होत्या. आधी खूप डिस्कशन चाललं होतं की घरीच बनवायचं, पण त्याच्यात खूप वेळ जातो आणि त्यातल्या त्यात वेळ पण आपल्याकडे कमी आहे, मग सगळं गप्पा वगैरे राहून जातात, म्हणून बाहेरूनच मागवलेलं होतं. आणि खूप छान जेवण झालं. खूप म्हणजे खूपच गप्पा मी तर ऐकतच होती, भरपूर त्यांचे एक्सपिरियन्स आहेत आणि खूप छान वेळ जो आहे ना तो माझा गेला. भरपूर नवीन एक्सपिरियन्स आला. मी असं कुठे जात नाही जसं तुम्हाला सांगितलं. मनूसोबतही खूप छान मस्त माझा वेळ गेला आणि त्यांचं घर ना खूप हाईटवर होतं. सो माझं माझं तर म्हणजे खूप आधीपासून अशी इच्छा आहे की माझं एकदा तरी असं हाईटवर घर असावं जिथे काही वर्ष मी राहावेत. माहीत नाही कधी पूर्ण होईल, पण चला असो, वेळ खूप छान गेला, दिवसही खूप मस्त जो आहे तो गेलेला आहे.
झाली झाली मनू जागी झाली.
बाय.
कर मावशीला बाय कर.
आली ती एकदम फॉर्म मध्ये आली लगेच.
सगळे सगळे तू पण बाय
बाय कर युग.
बाय पिया, परत भेटू आपण.
चला.
Bye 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 bye.
माहीत नाही अशा वेळेला घड्याळ एवढी पटपट का पुढे चालते. म्हणजे एक एक तास एवढे पटपट निघत होते ना की काय सांगावं. आपल्या गप्पा काही संपत नाही, पण वेळ मात्र पुढे जात असतो. मी त्या सगळ्यांपेक्षा जरा लांबून आली होती म्हणून मी लवकर निघाली होती, कारण रात्र होण्याच्या आधी पोहोचायचं होतं आणि त्यातल्या त्यात पुण्याची ट्रॅफिक तर सगळ्यांना माहीतच आहे. सो चला मग आता या प्रवासासोबत आणि या मस्त अशा एक्सपिरियन्ससोबत, छान अशा गप्पांसोबत माझा व्हिडिओ मी इथे संपवते. I hope तुम्ही एन्जॉय केलेला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.